आज आपण आलेलो आहोत जामनेर शहरातील सोनबर्डी म्हणजेच गीताधाम या महादेव मंदिराचा परिसरात. जामनेर शहरापासून अवघ्या काही अंतरावरती एका टेकडीवर नयनरम्य ठिकाणी असं हे गीताधाम मनाला खूपच मोहून टाकतं. इथलं मंदिराच्या आतील असलेलं रंगकाम अतिशय विलोभनीय आहे. हे नक्षीकाम बघत असताना आपण क्षणात कुठे हरवतो आपल्यालाच कळत नाही. मंदिरातून प्रवेश केल्यानंतर आपल्या दृष्टीसमोर येते ती महादेवांची मनोकामना पूर्ण करणारी अशी भली मोठी पिंड आणि या पिंडीचं दर्शन घेतानाच मनामध्ये वेगळाच भक्तिमय भाव जागृत झालेला आपल्याला नक्कीच जाणवेल. असं येथे मान्यता आहे की या मंदिरात आल्यानंतर आपल्या मनोकामना नक्कीच पूर्ण होतात. येथील मुख्य दरवाजांवरती कोरीव केलेलं नक्षीकाम अतिशय मनमोहक आणि कलाकाराचं कलाकुसरीला दाद देण्यासारखं आहे. भला मोठा गाभारा या मंदिरास लाभलेला आहे. मंदिराच्या बाहेरील नंदींची मूर्ती ही तर काळ्या पाषाणात असलेलं खूप रेखीव आणि मनमोहक अशी मूर्ती या मंदिराच्या समोरच विराजमान करण्यात आलेली आहे. असं मानलं जातं की यांच्या शिंगांवरतून मंदिर पिंडींचं घेतलेलं दर्शन हे साक्षात भगवंतास प्राप्त होतं.
मंदिरापासून आपण जर थोडंसं बाहेर जाऊन मंदिर परिसरात उभं राहून जामनेर शहराचा सुंदर असा दृश्य आपण पाहू शकतो. मंदिराची ठेवण अतिशय सुरेख अशी आहे. मंदिराचा कळस हा तर जणू भगवंताच्या भक्तीचा कळस गाठत आहे. इथली नयनरम्यता, इथली निसर्गरम्यता आणि इथली स्वाप स्वच्छता खूपच छान आहे. मित्र, परिवार, सवंगडी यांच्या सोबतीने अनेक जण इथं येऊन या निसर्गरम्यतेचा आस्वाद घेत असतात. इथली शांतता मनाला अगदी शांत करून जाते. जामनेर शहराचं दृश्य तर इथून बघितल्यावर खूप आनंद देतं. आपण जरी इथं येऊ शकत नसाल तरी धीरो फिल्म्स आपल्या मनोरंजनाच्या माध्यमातून आपल्याला आपल्या मोबाईलवरती घरबसल्या महादेवांच्या पिंडीचं दर्शन आपल्याला घडवत आहे. आपल्या जवळच वन डे ट्रिपसाठी असलेलं हे ठिकाण अतिशय योग्य आणि सोयीस्कर असं आहे. जामनेर शहरास बस स्टेशन आहे, तिथून अवघ्या दीड किलोमीटर अंतरावरती सोनबर्डी. येण्या जाण्यासाठी रिक्षा, प्रायव्हेट व्हेकल यांची उपलब्धता कायम असते. आपण आपल्या परिवारास वन डे ट्रिप अथवा पिकनिकसाठी नक्कीच घेऊन येऊन इथं आपला वेळ सदुपयोग करू शकतो.
जलने वालों को खबर कर दो, अब हम ट्रेंडिंग में आने वाले हैं. जलने वालों को खबर कर दो, अब हम ट्रेंडिंग में आने वाले कर दो, अब हम ट्रेंडिंग में आने.